खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील वाळद भागात दहशत माजवणारी दहा वर्ष वयाची मादी बिबट्या गुरुवारी दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतात लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाली आहे. या परिसरातील भिवेगाव येथील लक्ष्मण वनघरे आणि धुवोली गावातील अजय जठार यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील चासकमान परिसरातील वाळद गाडेकर वस्ती येथे संतोष गाडेकर यांच्या मालकीच्या क्षेत्रात वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या पहाटे पाच वाजता जेरबंद झाला. खेड तालुक्यात विविध भागात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते आणि याचा परिणाम शेतीवर झाल्यानं वीज भार नियमनामुळे रात्रीचं पिकांना पाणी घालणं आता अवघड होऊन बसलंय. रात्री अपरात्री कारणाशिवाय बाहेर पडू नये आणि सतर्क राहावं, सावधानता बाळगल्यास हानी टाळता येऊ शकते असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.
ए बाबा, नको अजिबात.
हा केवढा हा?
अरे धरीन ते वाघाला धरीन.
आता नाही टाकून द्या. आता किती प्रयत्न कर.
ए.
कसं आहे कसं आहे?